पैठण येथील ज्ञानधारा मल्टीस्टेट बँकेच्या माध्यमातून पैठण तालुक्यासह बीड जिल्ह्यातील खातेदारांची फसवणूक करून कोट्यवधी रुपयांचा गंडा घातला होता. या प्रकरणी तिरुमला उद्योग समूहाचे आणि ज्ञानधारा मल्टीस्टेट शाखा पैठणचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे व पत्नी अर्चना कुटेसह पैठण शाखा मॅनेजर वैजनाथ अण्णा डाके यांच्याविरुद्ध फसवणूक केल्याप्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेव्हापासून बँक मॅनेजर वैजनाथ डाके फरार होता. या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हा शाखेचे पोलीस पथक करत असताना सदरील मॅनेजर वैजनाथ डाके हा छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील सिडको बस स्थानक येथे असल्याचं माहिती प्राप्त झाल्याने आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री मॅनेजर वैजनाथ डाके याला अटक केली आहे. आरोपी मॅनेजर डाके याला न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयानं दोन ऑगस्टपर्यंत सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. ज्ञानधारा मल्टीस्टेट बँक शाखेच्या माध्यमातून जादा व्याजदर देण्याच्या आमिष दाखवून पैठण येथील पन्नासहून अधिक खातेदारांचे ठेव जमा करून घेतली होती. सदरील खातेदारांना आपले पैसे मिळत नसल्यामुळे आठ जुलै रोजी पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्याकडे तीन कोटी एकोणसत्तर लाख ऐंशी हजार रुपये फसवणूक झाल्याबद्दल तक्रार दाखल करण्यात आली होती. या बँकेमार्फत अनेक खातेदारांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्यामुळे पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, पैठण उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे, पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी सदरील तपास छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रशांत शिंदे यांच्याकडे देण्यात आला होता. तपास करत असताना गोपनीय माहितीनुसार सदरील मॅनेजर वैजनाथ डाके हा सिडको बस स्थानकावर असल्याची माहिती प्राप्त झाल्याने या मॅनेजरला तात्काळ अटक करण्याची कारवाई पोलीस निरीक्षक प्रशांत मदन शिंदे, सहाय्यक फौजदार रोहिदास तांदळे, जमादार कुंवरसिंग ठाकूर, जमादार बाबाराव होंबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे रवी लोखंडे, चालक आजनाथ तिडके यांनी केली आहे.